वणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात लागलेल्या एका फ्लॅक्स बोर्ड बॅनरची चर्चा चांगलीच रंगत आहे. बदलापूर येथील घटनेचा निषेध करण्यासाठी हे बॅनर लावले असून त्यावर महाराष्ट्राच्या संस्कृतीसाठी ले लेकीबाळीच्या सुरक्षेसाठी लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये नको, सुरक्षा पाहिजे असे बॅनरवर लिहिले असून महाविकास आघाडीतर्फे बदलापूर घटनेचा निषेध असे लिहिले आहे. त्याखाली निषेधकर्ता म्हणून आशिष खुलसंगे यांचे नाव या बॅनरवर आहे. या बॅनरची चर्चा परिसरात सुरू असल्याने Wani News twenty फोरच्या टीमने निषेधकर्ता आशिष खुलसंगे यांचे मत जाणून घेतले. बघूया काय म्हणाले निषेधकर्ता आशिष खुलसंगे.
आपण मागील दोन महिन्यापासून पाहतो आहे लाडक्या बहिणीच्या संदर्भात चर्चा चर्चा आहे आणि सध्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे आले आहेत, त्यामुळे सर्व बँकांमध्ये लाडक्या बहिणीची गर्दी आहे. मात्र लाडक्या बहिणीचा सुरक्षेचा जो प्रश्न आहे तो ऐरणीवरचा आहे. आपण वणी शहरातील टिळक चौकात आहोत. आपण या ठिकाणी पाहत असाल महाराष्ट्राच्या संस्कृतीसाठी, लेकीबाळीच्या सुरक्षेसाठी लाडक्या बहिणींना रुपये पंधराशे तीन हजार नको आहे, त्यांना काय पाहिजे तर सुरक्षा पाहिजे. त्याच्यामुळे महाविकास आघाडीतर्फे बदलापूर घटनेचा जाहीर निषेध म्हणून या ठिकाणी वणी शहरामध्ये हे बॅनर लावलेलं आहे महाविकास आघाडीने. आणि महाविकास आघाडीचा हा जो प्रश्न आहे अतिशय उत्कृष्ट आहे. आपल्यासोबत या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आशिष खुलसंगे आहेत. या हे जे सरकारने जे या महिलेचा जो सुरक्षेचा जो प्रश्न आहे तो खरंच ऐरणीवर ऐरणीवर आहे. या संदर्भात आपलं काय मत आहे?
नाही, ही योजना आम्ही या महिलांच्या योजनेबद्दल आमचा विरोध नाही आहे, परंतु ज्या लाडक्या बहिणीला तुम्ही इतकं प्रेमाने पंधराशे रुपये देताय तर तितक्या प्रेमाने त्यांची सुरक्षा करा. आमची मागणी आहे, आज लहान लहान मुलं जे शाळेमध्ये जातात, कॉन्व्हेंटमध्ये जातात, जिल्हा परिषदच्या शाळेत जातात, इथे जाताना त्यांच्या आईवडिलांना त्यांना जी भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, त्यांना मनात एक काहीतरी धास्ती भरली आहे की आम्ही शाळेत गेल्यावर सुरक्षित आहो की नाही आहो, बाहेर कुठे गेलो तर सुरक्षित आहे की नाही आहे. हा जो महाराष्ट्रामध्ये आणि सर्व महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये असंख्य ठिकाणी अशा प्रकारचे रोज घडत आहे, रोज आम्ही पेपरमध्ये मीडियामध्ये बघतो. तर ह्या गोष्टीमुळे कुठेतरी महिला, स्त्रिया, लहान मुलं, लहान मुली हे म्हणजे भीतीच्या वातावरणात या महाराष्ट्रात जगत आहे असं आम्हाला दिसत आहे. त्यामुळे शासनाने जी पंधराशे रुपयाची लाडकी बहीण योजना आणली, त्याच धर्तीवर लाडकी सुरक्षा योजना सुद्धा बहिणी या सर सरकारने आणावं आणि या लाडक्या सुरक्षा योजनेमध्ये या महिलांना सुरक्षा द्यावं, या लहान मुलींना सुरक्षा द्यावं, ज्या मुली शाळेत जातात, लहान लहान चिमुकल्या मुली शाळेत जातात आणि त्यांच्यावर अत्याचार होऊन राहिले, यांना सुरक्षा द्यावं आणि ज्या लोक हे अत्याचार करतात यांना भर चौकात फाशी द्यावं, ही आमची मागणी आहे महाविकास आघाडीतर्फे.
महाविकास आघाडीने हे जे बॅनर लावलेला आहे आणि सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलेला आहे, खरंच जनतेच्या सुरक्षेचा हा महत्त्वाचा प्रश्न आहे. महिलांचा आणि शाळेतील मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न आहे जो नेहमी ऐरणीवरच आहे. काही कालावधी चालतो आणि परत थांबतो. महाविकास आघाडीने हा जो मुद्दा उचललेला अतिशय महत्त्वाचा आहे आणि सरकारने यावर लक्ष केंद्रित करणार की नाही करणार हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो आहे. कॅमेरा.